सांगली मिरजसाठी आपण हे लेक्चर घेतोय. बघा, यामध्ये आपण अचूक शब्द आणि रिकाम्या जागा या दोन गोष्टी पाहू. ठीक आहे ना? रिकाम्या जागा. आता अचूक शब्द म्हणजे काय? जसं आपण मागच्या लेक्चरला बघितलं, अचूक वाक्य हा सेकंड भाग आहे मागच्या लेक्चरचा. बघा, <clears throat> तो अचूक शब्द असते. आता अचूक शब्द आणि अचूक वाक्य हे जवळपास सारखं आहे, फक्त इथे एक शब्द ओळखायचा असतो, चुकीचा कोणता आहे किंवा मग कुठं लावायचा आहे शब्द तो. ठीक आहे. आणि वाक्यामध्ये पूर्ण वाक्य असते. आता रिकाम्या जागी खालीलपैकी अचूक शब्द निवडा. जगावरचे. आता इथं खरावलंबित्व, परावलंबत्व, परावलंबित्व, परावलंबित्व आणि परावलंबित्व यापैकी कोणता शब्द बरोबर आहे? म्हणजे हे सगळं वाचण्याची या ठिकाणी काही गरज नाही आहे. आपल्याला फक्त परावलंबित्व हा शब्द कसा लिहिता येतो ते बघायचं आहे. जसं आपण इंग्लिशमध्ये स्पेलिंग लिहितो तसंच इथे योग्य शब्द लिहायचा आहे. मग जगावरचे खरावलंबित्व काय नाही, परावलंबित्व, परावलंबन, परावलंबन, परावलंबी, परावलंबी म्हणजे एखादा माणूस परावलंबी असते, एखादा जीव परावलंबी असते, एखादी वनस्पती परावलंबी असते. मग त्यांचं परावलंबत्व कसं आहे? परावलंबित्व हा शब्द असा आला पाहिजे. परावलंबित्व म्हणजे काय? परावलंबन म्हणजे काय? परावलंबन, परावलंबन हा नाम आहे. जर विचारलं या प्रश्नामध्ये की या वाक्यातील परावलंबन काय आहे, तर तो नाम आहे, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन, भाववाचक नाम, परावलंबन. पण जेव्हा आपण म्हणतो परावलंबी, मग एखादी परावलंबी वनस्पती असते, परावलंबी एखादा माणूस असतो, एखादा जीव असतो. तर परावलंबी जीव जर म्हटलं मी या ठिकाणी काय झालं, तर परावलंबी हा ॲडजेक्टिव्ह झाला, विशेषण झाला. ज्यांना ह्या गोष्टी माहीत नाही ना, त्यांनी अभ्यासाला सुरुवात करून द्या पटकन. ठीक आहे ना? चलो, परावलंबित्व हे असं लिहितात आणि उत्तर कोणतं बरोबर आहे आपलं? परावलंबित्व हे डी नंबर उत्तर आपलं करेक्ट आहे, परावलंबित्व. रिकाम्या जागा खालीलपैकी अचूक शब्द लिहा. रिकाम्या जागी एकाच कुटुंबातील 5 माणसं एका पाठोपाठ एक देवाघरी जातात असा समज आहे, त्यालाच काय म्हणतात? आता यासोबतच आपल्याला म्हणजे त्या शब्दांसोबतच आपल्याला मराठी संदर्भातल्या काही गोष्टी माहीत असल्या पाहिजे. तर एकाच कुटुंबातील 5 माणसे एका पाठोपाठ एक देवाघरी जातात असा समज आहे, त्यालाच काय म्हणतात? तर हे लहानची गोष्ट नाही आहे, साधी गोष्ट नाही आहे. पण आपल्याला आपल्या भाषेमधल्या सगळ्या शब्द म्हणजे सगळ्या शब्द माहीत असले पाहिजे. आपल्याला आपल्या भाषेमधल्या म्हणी माहीत असल्या पाहिजे. अपोजिट शब्द कोणते असतात, एखादा वाक्प्रचार कुठे वापरला जातो, ते आता पंचांग माहिती आहे आपल्याला, आपण काय पाहतो पंचांगात, कुंडली फुंडली ते असते सगळ्या गोष्टी, ठीक आहे ना. पण पंचक म्हणजे काय? पंचक लागणे, तुम्ही कदाचित कुठं तरी ऐकलं असेल, पंचक लागणे, पंचक लागणे ही एक फ्रेज आहे. पंचक लागणे म्हणजे कुठेतरी काहीतरी अशुभ घटना घडणे आणि 5 घटना घडणे. मग त्या घटना कोणत्याही असू दे, त्या ॲक्सिडेंटच्या असू दे, मरणाच्या असू दे, कोणत्याही वाईट असू दे, एका मागोमाग एक जर 5 घटना असेल तर त्याला पंचक लागणे असं म्हटलं जाते. चंपक नाही, चंपक आपण ते लहानपणी मॅगझिनमध्ये पाहायचो, पंचायत नाही किंवा कंपच नाही, पंचांग नाही, चंपक, सॉरी पंचक. <laughs> मग असं आपल्याला माहीत असलं पाहिजे. रिकाम्या जागी खालीलपैकी अचूक शब्द लिहा. भारताची अर्थव्यवस्था वेगाने वाढत असून ती ब्रिटिश अर्थव्यवस्थेला मागे टाकून जगातील 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झाली आहे. ही बाब आता इथे पाहिजे आपल्याला उल्लेखनीय, हे नाही वाचलं अशा वेळेस तरीही आपल्याला फक्त हे वाचता येते. बघा अचूक, आता हे काय चालू आहे आपलं, अचूक शब्द चालू आहे. ओके, मग आपण जर म्हटलं अचूक वाक्य, अचूक वाक्य, काय फरक आहे? काहीच फरक नाही आहे. शब्द ज्या वाक्यामध्ये चुकीचा ते वाक्य चुकीचं, तो शब्द चुकीचा आहे. पण फरक कोणता आहे? अचूक शब्दामध्ये तुम्हाला पूर्ण पॅराग्राफ वाचण्याची गरज नसते आणि अचूक वाक्यामध्ये तुम्हाला एक एक शब्द वाचायचा असतो. कुठे चूक आहे म्हणजे हा वेळखाऊ आहे, टाइम कन्झ्युमिंग आहे आणि हा नाही आहे. ठीक आहे, आणि म्हणून तुम्हाला ह्या गोष्टी, दोन्ही गोष्टी मी वेगवेगळ्या शिकवलेल्या आहे. आपण काय केलं, आपण काय केलं, IBPS मराठीमध्ये किंवा TCS मराठीमध्ये अगदी अगदी लहान लहान टॉपिक्स वेगवेगळे केले, त्यावर लेक्चर्स बनवून सगळं शिकवण्याचा प्रयत्न केला. कारण असं काही सिलेबस नाही त्यांचा. ते काय म्हणतात, व्याकरण आहे, इकडे व्याकरण आहे 2-3 मार्कांना, आकलन आहे 15-16 मार्कांना आणि शब्दार्थ आहे, बस संपला विषय त्यांचा. तुम्ही पाच बघा काय येतं. आमच्या टीमने किंवा मी स्वतः हे पेपर्स देऊन या ठिकाणी पेपर प्रश्न कसे येतात ते सगळे काढले, त्याच्यावर रिसर्च केलं. तर उल्लेखनीय पाहिजे तुम्हाला, उल्लेखनीय, उल्लेखनीय, उल्लेखनीय ह्या बरोबर आहे. आता उल्लेखनय चूक, उल्लेखनीय, हां ठीक आहे, दोन्ही बरोबर आहे का? उल्लुकेनीय होणारच नाही, उल्लेखनीय कोणतं बरोबर आहे? आता उल्लेखनीय, आता इथे दोन शब्द इथं हे झाले, सारखे झाले. उल्लेखनय चूक, उल्लेखनीय हा उल्लेखनीय, पण हा उल्लेखनीय हा बरोबर आहे. ठीक आहे, समजून घ्या, ते चुकीचे आहे. रिकाम्या जागी खालीलपैकी शब्द निवडा. आता इथं काही पाहिजे नाही, काही महत्त्वाची गोष्ट नाही आहे. उत्तरदायित्वाचे शब्द ओळखा, म्हणजे तुम्हाला तुमचा हा वेळ वाचला, हा वेळ द्या तुम्ही मॅथ रिझनिंगला वेळ द्या, तिकडे जास्त वेळ लागतो, ठीक आहे ना. पण आपण शिकून राहिलो, पाहून घ्या. निवडणुकीत मतदान केले आणि नेते निवडून आले म्हणजे लोकशाही स्थापित होते असे नाही, तर सजग नागरिकांनी प्रतिनिधीवर, सरकारवर अंकुश ठेवायला पाहिजे.
उत्तरदायित्वाचे मूल्य लोकशाहीत अपेक्षित आहे. उत्तरदायित्वाचे, उत्तरदायित्वाचे काय नाही, उत्तरदायित्वाचे काय नाही, उत्तरदायित्वाचे हे बरोबर आहे. हा चूक, हा पण चूक. उत्तरदायित्वाचे, त्व नाही पाहिजे, वाचे पाहिजे. पुढील वाक्यात शुद्ध लेखनाच्या एकूण किती चुका झाल्या आहे असं माहित पाहिजे. आता माझ्या बरोबर आहे. खणखणीत, खणखणीत हा शब्द ख न ख नीत असा पाहिजे, म्हणजे इथे एक चूक आहे, बरोबर. आवाजाने इथं काही चूक नाही आहे, आणि काही चूक नाही आहे. ठणठणीत कसा पाहिजे? ठ न ठ नीत असा पाहिजे. इथे दुसरी चूक आहे. भाषणाने काही चूक नाही आहे. सारी सभा दणाणून टाकली, हट, दणाणून टाकली, दणाणून टाकली म्हणजे तीन चूक आहे. कुठे आहे तीन? इथे तीन आहे. संपला विषय. तुम्हाला या गोष्टी समजल्या पाहिजे. चलो, रिकाम्या जागी खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? बघा, कोपऱ्यात पडलेल्या लाडूवर सर्व मुंग्यांनी ताव मारला. तर कोपऱ्यात म्हणत नाही आपण, किपऱ्यात नाही, कोपऱ्यात नाही, कोपऱ्यात, ठीक आहे, असं लिहित नाही आपण. रिकाम्या जागी खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? जो नेहमी सत्याच्या मार्गावर चालतो त्याच्या डोक्यावर नेहमी लक्ष्मीचा, लक्ष्मीचा काय? वरहस्त का वरदहस्त? आता ज्या मुलांना शब्दच माहीत नाही आहे वरदहस्त काय, त्याला काय माहीत नाही. वरदहस्त, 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 तस्त नाही, वरदस्य नाही. इथेच आपण कन्फ्यूज होतो. कदाचित आपण जर एखाद्या वेळेस शब्द तो ऐकलेला असेल, अशा वेळेस आपण कन्फ्यूज होऊन जातो की बुवा नेमकं काय आहे, ठीक आहे, असं होतं कधी कधी, ठीक आहे ना. लक्ष्मीचा वरदहस्त असतो. व व र द, व र द हस्त, ठीक आहे, समजून घ्या या गोष्टी. रिकाम्या जागी खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? चोरांना आपले दुष्कृत्य, आता हे नाही वाचलं चालते, दुष्कृत्य चालणार नाही, दुष्कृत्य हे बरोबर आहे, बरोबर आहे. बघा, हे सर्व शब्द आपण ABC education पब्लिकेशनच्या या अप्लाइड मराठी पुस्तकात टाकलेले आहे. इथे सगळ्याच गोष्टी बरोबर आहे, ठीक आहे. इथे शुद्ध लेखनाचे नियम, मराठी प्रमाण लेखन, वाक्यांचा क्रम, अशुद्ध शुद्ध शब्द, शब्द योजना, विरामचिन्हे, अचूक वाक्य, वाक्यांमध्ये सुधारणा, नकारार्थी वाक्य, क्लोज टेस्ट, रिकाम्या जागा, सगळ्या गोष्टी इथे लिहिलेल्या आहे. आणि हे पुस्तक तुम्हाला घरी मागवायचं असेल तर 25 ते 31 डिसेंबरपर्यंत ऑफर आहे.
7620905929 या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा, तुम्हाला घरपोच पुस्तक येऊन जाईल. ठीक आहे ना. आता हे पुस्तक घेण्यासोबतच आपलं ABC एज्युकेशनवर ABC education हे ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरला, हे इन्स्टॉल करा. ठीक आहे, डिस्क्रिप्शन तुम्हाला लिंक मिळून जाईल. <clears throat> यामध्ये सगळे कोर्सेस आहेत दिलेले. मराठीचा वेगळा आहे, IBPSचा वेगळा आहे, TCSचा वेगळा आहे, इंग्लिशचेही कोर्सेस आहे, टेस्ट सिरीज आहे, प्रत्येक गोष्टी आहे. आणि या सगळ्यांचं एक कलेक्शन म्हणून ABC package आपण अगदी 499ला देतो आहोत 1 आणि 2 तारखेला जानेवारीला. ही ऑफर आहे. ठीक आहे. आणि ही एक पास असेल तुमच्यासाठी वर्षभर, 2026चं वर्षभर, म्हणजे 1 जानेवारी ते 31 डिसेंबरपर्यंत इतके तुम्ही पेमेंट केलं, पास घेतली की तुम्हाला आपल्या ॲपवर येणारे सगळे कोर्सेस फ्री मिळेल, म्हणजे त्या कोर्समध्ये ते समाविष्ट असेल. ॲक्च्युली एकाच कोर्सची फी 800 रुपये आहे, असे कितीतरी कोर्स आहे आणि आपण सगळ्या कोर्सचं कलेक्शन देऊन राहिलो 499ला. याचा अर्थ काय होतो? याचा हेतू आमचा आहे की प्रत्येकांपर्यंत हा कोर्स पोहोचला पाहिजे. जे ग्रामीण भागातले मुलं असतात, खेड्यापाड्यातले मुलं असतात, त्यांनाही हे समजलं पाहिजे, त्यांच्यापर्यंतही सगळं नॉलेज पोहोचलं पाहिजे. कोणी फी अभावी कोणी घेत नाही कोर्सेस, कारण फी जास्त आहे, क्वालिटी कंटेंट आहे, फी जास्त राहणारच आहे. परंतु आपण सर्वांसाठी ही एक स्कीम लावलेली आहे, तुम्ही ही याचा फायदा घेऊ शकता. ठीक आहे ना. चलो. आणि असं नाही आपलाच क्लास घ्या, कोणाचाही क्लास घ्या, फक्त अभ्यास करणं गरजेचं आहे. ठीक आहे. खाली दिलेल्या पर्यायातून चुकीचे शुद्धलेखन असलेला पर्याय निवडा. हां, खाली दिलेल्या पर्यायातून चुकीचे शब्दलेखन असलेला पर्याय निवडा. तर चुकीचे शब्दलेखन म्हणजे प्रमाण भाषेनुसार कोणता शब्द नाही आहे. एकमेवा द्वितीय, एकमेवा द्वितीय बरोबर आहे. कुटुंबिक, अविरत, निष्ठुर, कुणबी. काय कुणबी बरोबरच आहे, निष्ठुर बरोबरच आहे, अविरत बरोबर. कुटुंबिक नाही पाहिजे, तो शब्द आहे कौटुंबिक, शब्द आहे कौटुंबिक असा शब्द आहे, त्याला कुटुंबिक नाही म्हणायचं, समजलं ना. म्हणजे हा शब्द चुकीचा आहे, हे आपलं उत्तर आहे. खाली दिलेल्या पर्यायांतून चुकीचे शब्दलेखन असलेला पर्याय निवडा. कोलाहल, कलाकृती, अभिप्रेत, साम्राज्य की नागरिक. शब्द कोणता बरोबर आहे? चुकीचा आहे. तो काय म्हणतो? चुकीचा शब्द ओळखा म्हणतो. कोलाहल म्हणजे शब्द बरोबर, कोलाहल ओके. कलाकृती बरोबर आहे. कृती, कलाकृती, कृती, हा जो कृती आहे ना, शेवटचा शब्द कधीही कॅपिटल असतो, दीर्घ असतो. अभिप्रेत बरोबर आहे, साम्राज्य बरोबर, काही चूक नाही आहे. पण नागरिक मात्र तुम्हाला असा लिहावा लागतो, नागरिक असा लिहावा लागतो, बरोबर आहे. समजून घ्यायचं या गोष्टी अशा. आता बघा पुन्हा रिकाम्या जागा स्पेशल. तिथे आपण काय पाहिलं? अचूक शब्द पाहिला, इथे रिकाम्या जागा पाहायचं आहे.
रिकाम्या जागेत पर्यायांतील योग्य शब्द वापरून वाक्य अर्थपूर्ण करा. चक्राचा शोध लागण्यापूर्वी माणूस जलवाहतुकीचा उपयोग करत असावा अशी कल्पना आहे की त्याने पाण्यावर रिकामी जागा तरंगताना पाहिले असावे आणि त्याला जलवाहतुकीची कल्पना सुचली असावी. म्हणजे त्या होड्या घेऊन जलवाहतूक करणे हे पहिले आलं की चाक आधी निघालं? चाकाचा शोध आपण जर पाहिलं लहानपणी तर इतिहासामध्ये आपल्याला चाकाचा शोध नावाचा एक चॅप्टर होता इतिहासामध्ये. चाकाचा शोध लागल्यानंतर हे सगळं सृष्टीचक्र फिरायला लागलं. सृष्टीचक्र म्हणजे म्हटल्यापेक्षा प्रगती व्हायला लागली माणसाची. बघा, चाक आहे म्हणून प्रगती आहे आपली. आपल्याकडे बाईक आहे, कार आहे, ST आहे, आपल्याकडे ट्रेन आहे म्हणून, आणि प्लेनसुद्धा चाकावरच पहिले जाते फिरते. चाक आहे म्हणून प्रगती आहे. चाक जर नसतं तर प्रगती झाली नसती या संसाराची, या पूर्ण विश्वाची, जगाची असो. ठीक आहे ना. आता इथे चक्राचा शोध लागण्यापूर्वी माणूस जलवाहतुकीचा उपयोग करत असावा अशी कल्पना आहे की त्याने पाण्यावर दगड तरंगताना पाहिले असावे. आता पाण्यावर दगड तरंगते काय? नाही. लाकूड हा तरंगते, झाडाची पत्ती तरंगते, कागद तरंगते, माती तरंगते. पण इथे चालू आहे काय पहिले आलं? चाक पहिले आलं की होडी पहिली आली? तेव्हा कागद असेल काय? नाही. झाडाची पत्ती ते तर असेलच प्रत्येक ठिकाणी पडलेली, ठीक आहे. आणि माती तरंगत नाही. मग उरलं काय झालं? लाकूड. मग लाकूड कुठेतरी वाहत आलं असेल, ते त्या पाण्यावर तरंगलेलं असेल. मग माणसाला वाटलं की साला लाकूड तरंगून राहिलं, मग कोणतरी त्यावर बसून पाहिलं असेल, अरे आपण पण तरंगतो. मग ते त्याला समजलं, अक्कल आली की लाकूड पाण्यावर तरंगू शकते. आणि मग त्याने लाकडाची होडी तयार केली आणि मग तो फिरत गेला. असं ते प्रगती होत गेली माणसाची, ठीक आहे ना. आणि म्हणून या ठिकाणी लाकूड शब्द येणार. हे जग अनेक रिकामी जागा आता अंगाने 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 संपन्न होत चालले असले तरी एका बाबतीत विकलांग झाले आहे. काय असेल ती गोष्ट समोर तो लिहिल लेखक. आपल्याला काय समजून घ्यायचं आहे, हे जग अनेक अंगानी, मग अंगाने येईल की अंगाने येईल की अंगाने, आपण फक्त ने असा लिहितो, असं काही ने लावतो काय? नाही, बरोबर आहे. याचाही उच्चार ने असा होतो, याचा उच्चार ने असा होतो, बरोबर आहे. अंगांनी अंगांनी खाली म्हणजे यासाठी तुमचं काय वाचन चांगलं असलं पाहिजे. कोणतंही पुस्तक वाचा, कादंबरी वाचा, लेख, कथा, चित्रपटचे स्टोरीज वाचा, नाटक वाचा, साहित्य कोणतंही वाचा मराठीतलं, किंवा एडिटोरियल पेजेस वाचा, पुस्तक याच्या पेपरमधले, न्यूजपेपरमधले आर्टिकल्स वाचा, बातम्या वाचा, पण चांगल्या पेपरमधल्या. तुम्हाला मराठी शब्द समजतात, शब्द कसे लिहिले जाते, शब्द समजले की ते वाचा, आवर्जून वाचा. जे शब्द रोजच्या व्यवहारातले नसतात ते लिहून ठेवा, काना मात्रा वेलांटी उकार सहित, मग पाकशी मजा येते. पेपरला त्यापैकी एखादा येईल.
हे जग अनेक अंगांनी भरलेलं, अंगांनी संपन्न होत आहे. अंगांनी, अंगाने नाही, अंगांनी नाही, अंगांनी. अंग, अंग म्हणजे बाजू, ठीक आहे ना. हे आपलं अंग वेगळं, अंग म्हणजे बाजू. तू एक काम कर, तू या अंगाने विचार कर, म्हणजे या बाजूने विचार कर, असा अर्थ. रिकाम्या जागेत पर्याय. हा, ओके. संत कबीरांनी आपल्या विचारांचा प्रसार हिंदीतून केला. त्यांनी मूर्तिपूजेस विरोध करून लोकांना भक्तिमार्ग पटवून दिला. कबीर तर मोठा माणूस होता. कबीरांचे आता खंजीर प्रसिद्ध आहेत. तर कबीर श्रीरामाचे भक्त होते. कबीरांचे काय होते? खंजीर, अभंग, काव्य की दोहे? हा, दोहे, दोहे. कबीरांचे दोहे फेमस आहे ना, बरोबर आहे. ग्रंथ नाही, कबीरांचे दोहे आपण भरपूर लोक म्हणत असतो, ठीक आहे ना. मस्त वाटतं ऐकायला. दुष्काळी प्रदेश पावसामुळे हिरवाईने नटला. ओके, दुष्काळी प्रदेश पाऊस आल्यामुळे तो हिरवाईने नटला, म्हणजे हा अलंकारिक शब्द आहे. हिरवळ आली म्हणजे काय, गवत उगवलं किंवा झाडं झुडपं वाढले असेल. सर्व नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. दुथडी म्हणजे काय, हे जर नाला असेल तर असा पूर्ण इथपर्यंत, हे थडी नाही, हे थडी, थडी म्हणजे काठ, इथपर्यंत पाणी होतं, म्हणजे असं असं पाणी होतं, असं असं पाणी होतं, ठीक आहे ना, पूर्ण भरलं होतं. तर दुथडी भरून वाहू लागले. निसर्गाच्या कृपेने बळीराजा काय झालं बघा, पावसामुळे दुष्काळी प्रदेश, दुष्काळाचा उल्लेख केलेला आहे. मग दुष्काळात जर पाऊस आला असेल, आता दुष्काळ दोन प्रकारचा असतो, एक असतो ओला दुष्काळ, एक असतो सुका दुष्काळ, कोरडा दुष्काळ. या ठिकाणी निसर्गाच्या प्रदेशामुळे हिरवाईने नटला, म्हणजे तो पहिले दुष्काळ असेलच, लोक पावसाची वाट पाहून राहिले असेल. पावसाची वाट पाहता पाहता एक दिवस पाऊस आला, नादी नाल्या वाहून राहिल्या, पिकं चांगली झाली, हिरवीगार झाली. म्हणून बळीराजाने काय होतं, शेतकरी, बळीराजा शेतकरी, वामन बामणाने त्या बळीराजाला पावलाखाली दाबलं, दाबून टाकलं, ठीक आहे ना. तर त्याला म्हटलं ते बळी, ठीक आहे. तो आपला राजा आहे, शेतकऱ्यांचा तो देव आहे बळीराजा. जरी तो पारंपरिक कल्पनेनुसार वाईट ठरवला गेला असेल, राजा देवाच्या विरुद्ध झालेला असेल, पण तो आपला राजा आहे, शेतकरी आहे तो, ठीक आहे ना. असो, तो भाग वेगळा आहे, तो भाग सगळा विचारसरणीचा आहे. दुष्काळी प्रदेशात धास्तावलं, सर्व नदी नाले दुसरे भरून वाहू लागले. निसर्गाच्या कृपेने बळीराजा धास्तावला, हट, झेपावला, समजा दुखावला नाही, नाही दुखावला कसं तो, जास्त पाऊस आला, पिकं वाया गेली तर तो दुखावेल. इथं जमजम पिकं हिरवी झाली, रडावला नाही, तो सुखावला, ठीक आहे. जर प्रत्येकाला अमेरिकन सारखे जगायचे असेल तर आपल्याला 5 पृथ्व्यांची गरज आहे. गांधींनी म्हटल्याप्रमाणे भुकेवर प्रमाण ठेवले तरच निसर्ग साऱ्यांना पोटापुरते देऊ शकतो. हे लक्षात देऊन शाश्वत वापराच्या तत्वात आपलं संतुलन, आपण संतुलित वाढीसाठी उत्तर शोधले पाहिजे. हे तत्वज्ञान आहे, मोठं आहे, ठीक आहे ना. भुकेवर प्रमाण ठेवले, प्रश्न ठेवला, नियंत्रण, पूर्णविरामची प्रश्नचिन्ह. आता प्रश्नचिन्ह, पूर्णविराम, प्रश्न, प्रमाण तर काही संबंध नाही आहे. भुकेवर नियंत्रण ठेवले तरच निसर्ग सरांना पोटापुरते देऊ शकतो. भुकेवर नियंत्रण ठेवले तरच निसर्ग सर्वांना पोटापुरते देऊ शकतो, नाहीतर लोकांना आज पोट नाही, अनेक गोष्टींचा मोह झालेला आहे. म्हणून गांधीजी काय म्हणतात, जर अमेरिकेसारखे वागायचे असेल तर 5 पृथ्व्या पाहिजे. तर तो त्यांचा विषय येतो, ठीक आहे. शैलीदार आणि सरळ निवेदनाने रसाळ, सरळ नाही रसाळ, रसाळ म्हणजे काय, रसभरीत, अगदी चांगला त्यांनी रिझवलं माणसांना, लोकांना. शैलीदार आणि रसाळ निवेदनाने संगीतप्रेमींच्या, हे पाहू आपण तात्पुरतो, गळ्यातील ताईत बनलेले ज्येष्ठ निवेदक अमीन सयानी यांची हृदयविकारांच्या झटक्याने प्राणज्योत मालवली. पाहू आता. शैलीदार आणि रसाळ निवेदनाने संगीतप्रेमींच्या मंत्रमुग्ध बनलेले, संगीतप्रेमींच्या मंत्रमुग्ध बनलेले नाही, संगीतप्रेमींच्या जीवनशैली बनलेले नाही, संगीतप्रेमींच्या आधारभूत बनलेले नाही, संगीतप्रेमींच्या अविभाज्य बनलेले नाही, संगीतप्रेमींच्या गळ्यातील ताईत बनलेले अमीन सयानी. समजलं ना, असा तो अर्थ लागतो. भारतीय संविधानाची उद्देशिका हा संविधानाचा आधार पकडू आपण तात्पुरतो, आधार आहे, कारण ती संविधानाने तत्वज्ञान एका वाक्यात सारांश रूपाने सांगते. ओके, बरोबर आहे, आपले प्रिएम्बल, ठीक आहे ना. उद्देशिकेमुळेच आपली कोणत्या मूल्यांवर निष्ठा आहे आणि आपण कोणत्या प्रकारे गणराज्य निर्माण करू इच्छितो याची स्पष्टता येते. आता फरक बघा कसा आहे, इथे आपण डोकं लावलं पाहिजे आपण. भारतीय संविधानाची उद्देशिका हा संविधानाचा आधार आहे, आधार नाही आहे, आत्मा आहे, आत्मा म्हणता येईल. मेंदू, मूलभूत, भयशून्य नाही, आत्मा आहे. म्हणजे या संविधानामध्ये काय आहे, हे संपूर्ण संविधान बाबासाहेब आणि सगळ्या टीमने बनवलेले जे संविधान आहे, तर यामध्ये काय नेमकं आहे याचं प्रिएम्बल दिलेलं आहे, उद्देशिका दिलेलं आहे. हे तयार केले नेहरूजींनी, ठीक आहे. यात हे वाचलं की सगळं समजते की यामध्ये काय आहे, ठीक आहे ना. हा भात आहे, हा शीत आहे, समजलं? म्हणून तो आत्मा आहे, आधार नाही म्हणता येणार.
क्षमा करणे चांगले, परंतु केलेली क्षमा विसरून जाणे हे त्यापेक्षाही चांगले आहे. दुसऱ्याला केलेली क्षमा आपण लक्षात ठेवली की अहंकार वाढतो. क्षमा करावी व विसरून जावे. क्षमा हे वीरांचे भूषण आहे. पापाचे पुण्यामध्ये परिवर्तन करण्याची शक्ती क्षमेमध्ये आहे. जो माणूस आता क्षमा क्षमा जर आलं असेल तर प्रेरणाशील होणारच नाही, वेदनाशील होणारच नाही, सहनशील होणार नाही, क्षमाशील होईल बुवा. कारण क्षमा इथं आलं, क्षमा आलं, इथे सगळं क्षमा आलं. म्हणजे क्षमेचा जर विचार चालू असेल तर तसं जर म्हटलं तर पाचही ऑप्शन बरोबरच आहे, पण क्षमा आहे की नाही, म्हणून क्षमाशील आहे हा शब्द बरोबर आहे. ठीक आहे, त्याला संरक्षणाची बाह्य ऑप्शन. ओके. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या समर्थांच्या उक्तीनुसार दुसऱ्याचे अश्रू जाणू लागलो की व पुसू लागलो की आपली कीर्ती आपोआप वाढते. साधू संत समाजाच्या कल्याणासाठी झिजले म्हणते, म्हणून त्यांचा कीर्ती सुगंध आजही दरवळत आहे. झिजले, मग तो कसा झिजेल? उंबरासारखे, वडासारखे, लाकडासारखे, परसासारखे की चंदनासारखे? चंदनासारखे. झिजते कोण? चंदन. समजलं ना? आणि म्हणून चंदनासारखे झिजणे हा एक कॉमन प्रश्न होतो ना. मुले नेहरूंना चाचा म्हणत, ते मुलांमध्ये खूप रमायचे. 14 नोव्हेंबर हा नेहरूंचा वाढदिवस. मुलांना या दिवशी खूप आनंद व्हायचा. त्या दिवशी नेहरू मुलांना मेवा मिठाई देत. मुले त्यांच्या भोवती आनंदाने नाचत बागडत. त्यांचा जन्मदिवस बालदिन, बरोबर आहे, बालदिन साजरा केला जातो. आता बालदिन कोणता? हा बलदिन होणारच नाही. बालदिन न मोठा नाही पाहिजे, कट. बल धी, बालधीन नाही, दिन पाहिजे. हे बालदिन एक तर हे होईल किंवा हे होईल. नेमकं काय? आता बाल जे आहे सारखंच आहे, मग दिन कसा लिहायचा? दिन असा लिहायचा की असा लिहायचा, समजलं पाहिजे. ठीक आहे, तर या ठिकाणी दिन असा लिहायचा असतो, हा दिन नाही. हा दिन म्हणजे दिन दुबळा होतो, समजलं ना? हे सगळे शब्द असतात मित्रांनो. हा सगळा खेळ आहे IBPSचा. IBPS म्हणजे असं नाही की बा आपण पारंपरिक मार्केटला गेलो, पुस्तक मागवलं, द्या एखादं व्याकरणाचं पुस्तक द्या, वाचलं आणि गेलो, असं नाही. IBPS वेगळं आहे, समजलं ना? IBPSसाठी असेच पुस्तकं पाहिजे आणि हे स्पेशल पुस्तक आहे जे महाराष्ट्रामध्ये सगळ्या मुलांनी डोक्यावर घेतलं, आता डोक्यात पण घेऊन राहिले. ठीक आहे ना? चलो थांबतो या ठिकाणी. अजून कोणत्या टॉपिक तुम्हाला लेक्चर पाहिजे ते सांगा, कारण वेळ कमी राहिलेला आहे. तुमचं पेपर आहे 31 तारखेला आणि 31 तारखेनंतरसुद्धा वर्षभर 2026मध्ये पोस्ट निघालीच पाहिजे, म्हणून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. चांगला अभ्यास करायचा असेल तर तुम्ही 1 आणि 2 तारखेला ABC package, ABC package ह्या शब्द फक्त लक्षात ठेवा. ठीक आहे. 31 तारखेला रात्री 12 वाजता हा कोर्स लॉन्च होऊन जाईल, सगळं म्हणजे ऑफर लॉन्च होऊन जाईल. तुम्हाला ABC package लक्षात ठेवायचं आहे आणि मित्रांना पण सांगायचं आहे की ABC package लक्षात ठेव आणि तोच कोर्स घे. कारण त्याचं असं आहे की एकदा ABC package 499ला घेतलं की नंतर मग आपल्या ॲपवर येणारा कोणताही नवीन कोर्स तुम्हाला घेण्याची गरज नाही, नसणार अजिबात, कारण सगळे कोर्सेस त्यामध्ये येणार. ठीक आहे, आणि ही खूप चांगली पास आहे ही. ठीक आहे, ॲक्च्युली त्याचीच याच कोर्सची फी आपण 3000 ठेवलेली आहे ऑलरेडी. आता जे मुलं घेऊन राहिले ते 3000ने घेऊन राहिले. ठीक आहे, पण सर्वांना मिळालं पाहिजे, कोणालाच पैसे नाही बुवा म्हणून शिकलो नाही किंवा मला कोर्स लावायचा आहे पण पैसे नाही आहे असं कोणी राहिलं नाही पाहिजे. हा आपला एक उदात्त हेतू आहे यामागचा. ठीक आहे, हा कोर्स लक्षात ठेवा, ABC package. ठीक आहे, चलो, ज्यांनी घेतला असेल त्यांना काही टेन्शन नाही मग. ठीक आहे, thank you.